आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Shirur Lok Sabha मतदारसंघात प्रचार शिगेला पोहोचलाय. माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी ही माझी शेवटची निवडणूक असल्याचं सांगत मतदारांना भावनिक साद घालण्याचा प्रयत्न केला. त्यावर खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी सर्वसामान्य जनतेच्या जनजीवनातील सवाल उपस्थित केलाय. ते म्हणाले की कोणाची शेवटची निवडणूक आहे म्हणून महागाई आटोक्यात येणार आहे का? मांजरी येथील जेतवन बुद्ध विहार ट्रस्टला खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी भेट दिली. यावेळी डॉक्टर अमोल कोल्हे यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. यावेळी यांच्यासोबत माजी आमदार महादेव अण्णा बाबर, प्रशांत जगताप, प्रवीण तुपे, विक्रम शेवाळे, राहुल घुले, निलेश मगर, सागर बताले, मोनिश गायकवाड, सुनील गोरे, नीलमताई गायकवाड, रोहिदास लांडगे, श्री कांबळे, सोपान लगड, मेहुल कापसे यांसह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
लक्ष्मणराव घुले, रमेश बापू घुले, बापू, आपण सगळे मान्यवर जेतवन बुद्ध विहारामध्ये खरं तर तथागत भगवान बुद्ध आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करत असताना येत्या निवडणुकीमध्ये आपल्या खांद्यावरची जबाबदारी किती मोठी आहे याची सुद्धा आपल्या प्रत्येकाला जाणीव व्हायला हवी. कारण ज्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाला संविधान दिलं त्या संविधानाच्या वाटेवर चालत असताना आता तुम्ही निवडणूक बघतात, खरं तर लोकसभेची निवडणूक आहे, पण परवा प्रशांतदादा कोणीतरी एक विधान दिलं की पाहिजे तेवढा निधी देतो, तुम्ही कचाकच बटणं दाबा. आणि ही लोकशाही मूल्यांची एक अवहेलना आहे. मायबाप मतदार हा लोकशाहीमध्ये संविधानानुसार राजा आहे आणि निधी देतो म्हणजे कोणी खिशातून देत नसतोय. मावशी, आपण साधी स्लीपर घेतली तरी त्या स्लीपरवर जीएसटी देतोय. आता तर मोदी सरकारच्या कृपेनं दही घेतलं त्याच्यावर बी जीएसटी देतोय, पॅक बंद पाण्यावर जीएसटी देतोय. आणि या सगळ्या जीएसटीचा पैसा सरकारकडे जातो, टॅक्सचा पैसा, इन्कम टॅक्स होता. आपण नोकरीला लागतो, पोरबाळा नोकरीला असली का एकतीस मार्चला इन्कम टॅक्स हे रिटर्न भरायचं हे येत नाही, हा सगळा टॅक्स जातो आणि त्या टॅक्समधून निधी येतो. त्यामुळं ही एक गोष्ट होती. आणि दुसरीकडं लोकशाही असताना एक महत्वाची गोष्ट समोरच्या उमेदवाराकडून महादेवांना काल करण्यात आली आणि उमेदवारी अर्ज भरण्याआधीच पराभव मान्य करणं काय असतं मजरभाई, ते समोरच्या उमेदवाराच्या स्टेटमेंटमधून दिसून आलं.
उमेदवारी अर्ज अजून भरला नाही, पण त्यांनी आधीच सांगून टाकलं की त्यांची ही शेवटची निवडणूक आहे. आणि मग प्रश्न सर्वसामान्य माणसाला असा पडतो, जर पंधरा वर्ष या मतदारांनी तुम्हाला संधी दिली होती तर पंधरा वर्षाच्या कामगिरीच्या जोरावर निवडणुकीला सामोरं जायला पाहिजे होतं, विजनच्या जोरावर निवडणुकीला सामोरं जायला पाहिजे होतं, पण पंधरा वर्षात काहीही काम केलं नाही, एकही ठोस मोठा प्रकल्प आणता आला नाही, समोरचं विजन समोर नाही, आणि म्हणून असा सहानुभूतीचा आधार घ्यावा लागतो. पण आपल्या भीमरायानं संविधान दिलं आणि त्या संविधानानं सर्वसामान्य माणूस मतदार सुज्ञ केला का मतदाराला हे कळायला लागलं की जर एखादा माणूस म्हटला की शेवटची निवडणूक आहे, याचा अर्थ दोन हजार एकोणतीसला मत मागायला जर यायचं नसेल तर मग मतदारांशी बांधिलकी कशी ठेवणार, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, ही निवडणूक कोणा व्यक्तिगत हिताची नाही, कुणाची पहिली निवडणूक आहे की कुणाची शेवटची निवडणूक आहे याच्याशी मतदारांना घेणं देणं नसावं, कारण ही देशाची निवडणूक आहे. पुढली पाच वर्ष देश कुणाच्या हातात देणार हा निर्णय आपल्याला घ्यायचा आहे. आणि हा निर्णय घेत असताना आज आपण आजच दैनिक भास्कर सारख्या एका फार मोठ्या वृत्तपत्राने त्यांचा सर्वे प्रकाशित केला आहे. या सर्वेमध्ये महादेवांना एकोणचाळीस जागा या इंडिया आघाडीला दाखवतात, एकोणचाळीस जागा. आणि ज्या भारतीय जनता पक्षानं महागाई असेल, बेरोजगारी असेल, डाळ कशी आता तूर डाळ किती रुपये किलो आहे? हा, दीडशे रुपये. गॅस सिलेंडर किती आहे? हजार रुपये. ही जी सगळी आश्वासन होती दोन हजार चौदाला होती, एकोणीसला होती, घरी पोराबाळांना सगळ्यांना नोकऱ्या आहेत नाही. मग ही जी सगळी आश्वासनं गेल्या वेळेस सरकारने दिली होती याचा आपल्या सर्वसामान्य माणसाच्या आयुष्याशी संबंध आहे. कुणाची पहिली निवडणूक आणि कुणाची शेवटची निवडणूक, कुणाची शेवटची निवडणूक आहे म्हणून तुरडाळ आमच्या आटोक्यात येणार आहे का? कुणाची शेवटची निवडणूक आहे म्हणून गॅस सिलेंडरचे दर कमी होणार आहेत का? हे जर करायचं असेल तर आपल्याला इंडिया आघाडीचं सरकार हे केंद्रात आणावं लागेल. आणि त्यासाठी आता चिन्ह बदललंय. आता चिन्ह काय? तुतारी वाजवणारा माणूस हे आपलं चिन्ह आहे आणि तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचं बटन आपण तेरा मे ला दाबू. फक्त तेवढंच नाही, आपल्या नात्या गोत्यात, सगळ्या सोयऱ्यात, मित्र परिवारात सगळ्यांना सांगा की ही देशाच्या भवितव्याची, महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची ही लढाई आहे आणि यामध्ये तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचं बटन दाबून आपल्या मतांचा.
Sandhya Live प्रतिनिधी मंगेश पाटे, मांजरी.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.